अरे सागरा, अरे सागरा भीम माझा येथे निजला शांत हो जरा, अरे सागरा. दिनासाठी कष्ट साहिले माझ्या भीमाने, हक्क दिले मिळवून आम्हा अतिश्रमाने. सोडूनही गेली गाई, सोडूनही गेली गाई आपल्या या वासरा. अरे सागरा भीम माझा येथे निजला शांत हो जरा, शांत हो जरा. पाहून ऐट त्यांची वैरी मनी लाज, घटनेचा शिल्पकार माझा भीमराज. दीप विजला नाही आजला, दीप विजला नाही आजला आता चमकणारा. अरे सागरा भीम माझा येथे निजला शांत हो जरा, अरे सागरा शांत हो जरा. बौद्धमय करील भारत हीच मनी आस, आनंदाने ठेवीन मी या समाजास. स्वप्न तुटले डोळे मिटले, स्वप्न तुटले डोळे मिटले आता ना सहारा. अरे सागरा भीम माझा येथे निजला शांत हो जरा, भीम माझा येथे निजला शांत हो जरा. गेला सोडून आम्हा पिता भीमराज, कल्याण करता आमचा राहिला ना ताज. सोडूनी तो दुःख हरता, सोडूनी तो दुःख हरता आपल्या या वासरा. अरे सागरा भीम माझा येथे निजला शांत हो जरा, अरे सागरा भीम माझा येथे निजला शांत हो जरा, शांत हो जरा.